नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, अजित पवारांकडून गिफ्ट, पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी होणार, मुंबईसह 3 शहरात टॅक्स कमी करणार. त्यानंतरची बातमी आहे, आता वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार, अर्थमंत्र्यांची घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, सरसकट कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जाळली बैलगाडी, अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त. त्यानंतरची बातमी आहे, सरकार म्हणतं जुलैपासून कांदा डाळी स्वस्त, कांद्याचे उत्पादन खरीपात बंपर होण्याची सरकारला अपेक्षा. त्यानंतरची बातमी आहे, सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस, पुढील 3 दिवस ऑरेंज अलर्ट तर 1 जुलैला रेड अलर्ट जाहीर. त्यानंतरची बातमी आहे, दूध दरवाढीसाठी शेतकरी आक्रमक, पावसाळी अधिवेशन सुरू असताना राज्यात ठिकठिकाणी आंदोलन. त्यानंतरची बातमी आहे, नागपूरसह संपूर्ण विदर्भात दीर्घ प्रतीक्षेनंतर पावसाला सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात केळीला कमाल 1200 रुपये दर. त्यानंतरची बातमी आहे, भाव गडगडल्याने दूध उत्पादक आक्रमक, नगर जिल्ह्यात आंदोलनाचा पावित्रा. त्यानंतरची बातमी आहे, दुधाला 10 रुपये कायमस्वरूपी अनुदान द्या, 5 रुपयाने प्रश्न सुटणार नाही, अर्थसंकल्पावर किसान सभेची टीका. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना मिळणार मोफत वीज, मागेल त्याला सौर ऊर्जा पंप देणार, अजित पवारांची अर्थसंकल्पात मोठी घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, कृषी पंपाचं थकीत वीज बिल माफ, राज्यातील किती शेतकऱ्यांना होणार फायदा. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रात 4 महिन्यात 838 शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळलं, लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत गंभीर वास्तव्याकडे सरकारचे दुर्लक्ष. त्यानंतरची बातमी आहे, कर्जमाफी, पीक विमा, शेतकरी आत्महत्या ते मुख्यमंत्र्यांची शेती, उद्धव ठाकरेंचा शेती प्रश्नावरून सरकारवर हल्लाबोल. त्यानंतरची बातमी आहे, दूध उत्पादकांसाठी किसान सभा मैदानात, उद्यापासून राज्यभर आंदोलन, दुधाला 40 रुपये दर देण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, लबाडाचं निमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही, अर्थसंकल्पावरून विरोधकांची सरकारवर जोरदार टीका. त्यानंतरची बातमी आहे, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना कृषी निविष्ठा वाटप. त्यानंतरची बातमी आहे, परभणी हिंगोली जिल्ह्यातील 67 मंडळात पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, मान्सूनचा प्रवास सुसाट, पावसाचाही अंदाज, राज्यातील अनेक भागात जोरदार ते मध्यम पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5000 रुपयाची मदत, उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा.
त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील महिलांना मिळणार दरमहा 1500 रुपये, उपमुख्यमंत्र्यांची घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, कर्जमाफीपासून वंचित शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपेना. त्यानंतरची बातमी आहे, दूध दराचा भडका, विधिमंडळासमोर दूध ओतून शेतकऱ्यांनी केलं आंदोलन. त्यानंतरची बातमी आहे, पंचगंगा नदीसह राधानगरी धरणाच्या पाणी पातळीत वाढ, पेरण्यांना गती. त्यानंतरची बातमी आहे, 15 जुलैपर्यंत अतिवृष्टी व अवकाळीची मदत शेतकऱ्यांना वितरित करणार, विधानसभेत मंत्री अनिल पाटील यांची माहिती. त्यानंतरची बातमी आहे, कोथिंबीरीच्या दरात घट, फळभाज्यांचे दर वाढले, आठवडी बाजारात पालेभाज्यांची आवक वाढली. त्यानंतरची बातमी आहे, पीक विमा योजना हवी अधिक कार्यक्षम आणि पारदर्शी. त्यानंतरची बातमी आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंब्याची 400 कोटींची उलाढाल. त्यानंतरची बातमी आहे, बदलत्या वातावरणाचा देशातील डाळिंबाला फटका. त्यानंतरची बातमी आहे, 1 रुपयात पीक विमा हे केवळ मृगजळच. त्यानंतरची बातमी आहे, थापा घोषणा खूप झाल्या, आता कर्जमुक्ती करा, उद्धव ठाकरेंची घनघनाती टीका. त्यानंतरची बातमी आहे, बुलढाणा जिल्ह्यात 50% खरीप पेरणी आटोपली. त्यानंतरची बातमी आहे, नंदिनी दुधात प्रति लिटर 50 मिलीची वाढ, तर किंमत वाढवली 2 रुपयांनी. त्यानंतरची बातमी आहे, कृषी विभागाची मोठी कारवाई, बोगस खते बियाणे विकणाऱ्या कृषी केंद्राची परवाने रद्द. त्यानंतरची बातमी आहे, मक्का दूध पावडर, सूर्यफूल आणि मोहरीची तेलांची कमी शुल्कावर आयात होणार, शेतकऱ्यांना बसणार फटका. त्यानंतरची बातमी आहे, सरकारने खरीप पिकांच्या हमीभावात विक्रमी वाढ केली, राष्ट्रपती मुर्मू. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.